नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मान्सून संदर्भात, पावसासंदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मान्सून कोणकोणत्या ठिकाणी पडलेला आहे, कुठे तो पडणार आहे, कोणत्या विभागात मान्सून सध्या सक्रिय झालेला आहे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रात आज मान्सून मोठ्या प्रमाणात व्यापलेला आहे. मान्सूनने आतापर्यंत संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा काबीज केला, तर विदर्भातील बहुतांशी भागही व्यापला. तर आता मान्सून पुन्हा सक्रिय झाल्याने राज्याच्या अनेक भागात पाऊसही चांगल्या प्रमाणात सुरू झालेला आहे. मित्रांनो, यावर्षी राज्यात मान्सून लवकर येण्यास सुरुवात झाला. मान्सून अपेक्षेपेक्षा लवकर आला, मात्र 26 मे रोजी राज्याचा निम्मा भाग व्यापल्यानंतर मान्सूनने एकाच जागेवर जवळपास 20 दिवस मुक्काम केलेला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण नसल्याने मान्सूनने प्रगतीच केली नाही, तसेच पावसानेही उघडीप दिली होती. मात्र हवामान पोषक होत असल्याने 14 जूनपासून राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. मराठवाडा आणि विदर्भातही अनेक भागात जोरदार पाऊस पडला. तसेच मित्रांनो, राज्यात सर्वत्र पोषक हवामान असल्याने मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल स्थिती होती. त्यामुळे मान्सूनने आज राज्याच्या बहुतांशी भाग व्यापला. मित्रांनो, विदर्भातही बहुतांशी भागात मान्सूनने प्रवेश केलेला आहे. मान्सूनने छत्तीसगड आणि ओडिसा राज्यातही आणखी काही भागात प्रगती केली. तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशात सुद्धा प्रवेश केलेला आहे. आज मान्सूनची सीमा गुजरातमधील वेरावल, भावनगर आणि वडोदरा, तर मध्य प्रदेशातील खरगोन, महाराष्ट्रातील विदर्भ, छत्तीसगडमधील दुर्ग, ओडिसातील बारगढ आणि चांदबली, तसेच पश्चिम बंगालमधील बालुरघाट भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे मान्सून पुढील 24 तासात विदर्भाचा उरलेला भाग सुद्धा व्यापणार आहे. तसेच छत्तीसगड, ओडिसा, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या आणखी काही भागात दाखल होणार आहे. हिमालयाकडील पश्चिम बंगालचा भाग आणि सिक्कीमचा उरलेला भाग पुढील 24 तासात मान्सून व्यापेल असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तर पुढील 2 दिवसात मान्सून पश्चिम बंगालचा काही भाग, झारखंडचा काही भाग, बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेशच्या काही भागात मान्सून दाखल होईल असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या काही गोष्टी लक्षात आल्या असेल. मान्सून सर्वत्र दाखल झालेला आहे. काही तुरळक भाग सोडता सर्वत्र म्हणजेच सर्व राज्यामध्ये आणि इतरही राज्यामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. उर्वरित जो भाग जो बाकी आहे तो येत्या 24 तासामध्ये सर्वत्र व्यापणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती होती मान्सूनबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.